श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचा आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. हिंदू नवीन वर्ष येत्या चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा. आपण सगळेजण आपलं नवीन वर्ष साजरे करण्यासाठी खूप उत्सुकता आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये गुढीपाडव्याला गुढी कशी उभारायची आणि योग्य पद्धत, मंत्र ह्याच्याबद्दल आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी बघा, गुढी उभारण्यासाठी साहित्य बघूया. सर्वात पहिला बघा, तुम्हाला तांब्या लागणार आहे. तुम्ही पितळाचा घेऊ शकता, तुमच्याकडे चांदीचा असेल तर तुम्ही चांदीचा सुद्धा वापरू शकता. त्याच्यावरती तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे, जसं आपण मंगल कलशला काढत असतो तसं तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला साडी, गुढी हे ब्रह्मध्वज असतो म्हणून तुम्हाला साडी भगव्या कलरची किंवा लाल रंगाची तुम्ही वापरू शकता आणि साडी नेहमी काठपदरी असावी. आपण जेव्हा गुढी उभारतो तेव्हा ते एक प्रकारचा ब्रह्मध्वज असतो, म्हणून साडी तुम्हाला भगव्या रंगाची किंवा तुम्ही लाल रंगाची सुद्धा घेऊ शकता आणि साडी नेहमी काठपदरी असावी. त्यानंतर बघा, आपल्याला कडुलिंबाचे पानं लागणार आहेत, आंब्याची डहाळे लागणार आहेत, त्याच्याच बरोबर हळदी, कुंकू, अक्षदा, नारळ लागणार आहे, फूल लागणार आहे आणि साखरेचा गाठीहार आपल्याला लागणार आहे. नंतर बघा, गुढीला नैवेद्य काय दाखवायचं ते सुद्धा महत्त्वाचं आहे. हिंग, मिरे, जिरे आणि गूळ आणि कडुलिंबाचं पालं त्यात टाकायचे आणि कडुलिंबाची फुलं सुद्धा टाकायचं. त्याचं मिश्रण बनवायचं आहे, त्याच्यामध्ये गूळ टाकायचं आहे आणि तो नैवेद्य तुम्हाला गुढीला दाखवायचा आहे. त्यानंतर गुढीला लागणारी वेळूची काठी, ही वेळूची काठी तुम्हाला कुठल्याही दुकानात मिळून जाईल. बघा, काठी घेताना, वेळूची काठी घेताना ती भरीव असावी, पोकल नसावी. कधी कधी काय असतं, मध्ये असे गॅप वगैरे पडलेले असतात, तर व्यवस्थित बघून घ्या. बघा, वेळूच्या काठीला पहिला तुम्हाला संपूर्ण त्या काठीला तेल लावायचंय. तेल लावल्यानंतर थोडं त्या काठीला वाळून द्यायचं. सगळ्यात पहिला स्वच्छ धुवायची वेळूची काठी, त्याच्यानंतर त्याला थोडंसं तेल घ्यायचं आणि संपूर्ण काठीला तुम्हाला तेल लावायचं आणि ते थोडं वाळून द्यायचं. त्याच्यानंतर तुम्हाला त्याचा वापर करायचा आहे. गुढी हे दोन शब्दांनी बनलेलं आहे. गुढी म्हणजे स्वातंत्र्याचा ध्वज आणि पाडवा म्हणजे विजयाचा ध्वज. ह्या दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची उत्पत्ती केली होती आणि प्रभू श्रीरामांचा सुद्धा 14 वर्षाचा वनवास ह्याच दिवशी संपला होता. ह्याच दिवशी रावणाचा वध करून त्यांनी अयोध्या नगरीत प्रवेश केलं होतं. ह्याच दिवशी लोकांनी गुड्या तोरण लावून प्रभू श्रीरामांचं स्वागत केलं होतं. त्याच्यानंतर बघा, साडी घ्यायची आपल्याला. सर्वात पहिला साडीला छान प्लेट्स करून घ्यायचे, ते तुम्हाला लाकडीला लावायचे. त्याच्यानंतर तुम्हाला फुलाचा जो हार आहे तो तुम्हाला लावायचा आहे, फुलाची माळ. त्याच्याबरोबर तुम्हाला कळावा आहे, ते कळावाने व्यवस्थित तुम्हाला बांधून घ्यायचंय, छान 2 गाठी मारून घ्यायचं. त्याच्यानंतर लिंबाचे पालं आणि आंब्याचे ढाले ते सुद्धा तुम्हाला त्याच कलावाने परत 2 गाठी असं तुम्हाला बांधून घ्यायचंय. तर बघा, सगळ्या गोष्टीत कलावा थोडा मोठा घ्या आणि व्यवस्थित तुम्ही बांधून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला बघा मंगल कळश घ्यायचा आणि तो पालथा ठेवायचा आहे त्या सर्व साडीवरती असं तुम्हाला पालथा ठेवायचं आहे. अशा प्रकारे तुमची गुढी तयार झाल्यानंतर सर्वात पहिला तुम्हाला गुढीची विधिवत पूजा करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला गुढी उभारायची आहे. प्रथम बघा, मोकळी जागा असेल घराच्या बाहेर तर तुम्ही बाहेर गुढी उभारू शकता किंवा फ्लॅट सिस्टम असेल, बाहेर जरी फ्लॅट सिस्टममध्ये सुद्धा बाहेर जर जागा असेल तर तुम्ही उभारू शकता किंवा तुमच्या बाल्कनीत उभारू शकता किंवा खिडकीत पण तुम्ही गुढी उभारू शकता. बघा, गुढी नेहमी तुमच्या घराच्या उजवी बाजूला उभारायची असते. आता समजा मी घराच्या बाहेर आहे तर माझी उजवी बाजू, जर समजा खिडकीजवळ तर खिडकीजवळ आपली उजवी बाजू, किंवा तुम्ही गॅलरीत करत असाल तर गॅलरीत उजव्या बाजूला तुम्हाला गुढी उभारायची असते. सर्वप्रथम तुम्हाला एक दिवा लावून घ्यायचा आहे, त्यानंतर पूजा करायची आहे. तर गुढी उभारायच्या अगोदर ओम ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राचा मंत्र म्हणायचा, त्याच्यानंतर तुम्हाला गुढी उभारायची आहे. ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र म्हणायचा, त्यानंतर तुम्हाला गुढी उभारायची असते. गुढी उभारल्यानंतर सुद्धा तुम्हाला गुढीची विधिवत पूजा करायची असते. गुढीला तुम्हाला हळदी कुंकवाच्या रेषा लावायचे. वेळूची काठी आहे, काठीला तुम्हाला हळदी कुंकूच्या रेषा लावायचे. त्यानंतर गुढीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे. संपूर्ण घरातल्या प्रत्येकाने गुढीची पूजा करायची आहे, गुढीचं दर्शन घ्यायचंय. ही सर्व सेवा करताना ओम ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राचा जप करावा. तर बघा, गुढीला तुम्हाला नारळ अर्पण करायचं असतं, नारळाला सुद्धा हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचंय. खरं तर गुढी पहाटे लवकर उठून उभारायची असते. जास्तीत जास्त लवकर उठून गुढी उभारायचा प्रयत्न करा, एकदम 9-10 असं वाजवू नका. त्यानंतर बघा, जो काही मी तुम्हाला नैवेद्य सांगितलेलं तो गुढीला तुम्हाला अर्पण करायचं. त्याच्यानंतर तुम्ही घरात जो काही नैवेद्य बनवलं असणार काही लोक श्रीखंड पुरी बनवणार, काही लोक पुरणपोळ्या बनवणार, ते सुद्धा तुम्हाला गुढीला अर्पण करायचं आहे. हे सुद्धा नैवेद्य तुम्हाला गुढीला दाखवायचं आहे. नंतर बघा 12 वाजता गुढी उतरली जाते. काही ठिकाणी 4 वाजता दुपारी उतरली जाते. जशी तुमच्याकडे पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता, पण शक्यतो दुपारी उतरण्याचा प्रयत्न करा. गुढीभोवती छान रांगोळी सुद्धा काढू शकता तुम्ही, लक्ष्मीची पावलं सुद्धा काढू शकता. त्याच्यानंतर बघा ह्या सगळ्या सामानचा जेव्हा गुढी उतरल्यानंतर त्या सामानाचं काय करायचं ते खूप मोठा प्रश्न आहे. त्याचा पण मी तुम्हाला बघा लिंबाच्या पाल्याचा उपयोग काय त्या संदर्भात मी ऑलरेडी व्हिडिओ बनवले, तुम्ही जाऊन आपल्या चॅनलमध्ये बघू शकता. त्याच्यानंतर सर्वात पहिला बघा वेळूची जी काठी आहे ती तुम्ही एका बाजूला ठेवू शकता, कारण बघा ती आपल्याला दरवर्षी लागणार आहे. त्यानंतर बघा नैवेद्य जो आपण गुढीला दाखवलाय ते सगळ्यांनी घरातल्यांनी थोडं थोडं प्रसाद म्हणून खावावं. बघा गुढीपाडव्याच्या दिवशी सगळ्यांनी आंघोळ करण्याच्या आधी सुद्धा तुम्ही एक एक पालं खाऊ शकता किंवा ब्रश करायच्या अगोदर सुद्धा खाऊ शकता. त्याने आपल्याला जो उन्हाळा जो आहे, आता खूप उन्हाळा लागणार आहे, तो बाधत नाही. त्यानंतर जो नारळ आपण गुढीला दाखवलं अर्पण केलेला आहे तो नारळ तुम्हाला वाढवायचाच आहे. म्हणजे काय, तो नारळ फोडायचा आहे तुम्हाला. तर बघा लिंबाच्या पाल्याचा मी तुम्हाला उपयोग सांगितलाय. आपली आर्थिक आहेत, आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी खूप चांगलं उपाय मी सांगितलाय, ते तुम्ही करू शकता. आपल्या चॅनलमध्ये त्याचा इन डिटेल व्हिडिओ आहे, तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. त्याच्यानंतर बघा जे काही आंब्याचे डहाळे आहेत ते तुम्हाला निर्मल्यात टाकायचे. जो तांब्या आहे तांब्या तुम्हाला स्वच्छ धुवून जागेवर ठेवायचा आहे. तर बघा जे साखरेची माळ आपण गुढीला घातलेली ती सुद्धा तुम्ही थोडी थोडी खाऊ शकता. त्यानंतर बघा साडीचं काय करायचं आहे, साडी तुम्हाला ती स्वतः तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर फुलं वगैरे तुम्हाला निर्मल्यात टाकायचे आहे. गुढी हे ब्रह्मध्वज आहे आणि आपल्याला नवीन वर्षाची सुरुवात ही ब्रह्मध्वज उभारूनच करायची आहे. अशा प्रकारे बघा गुढी उभारून आपल्याला मराठी नवीन वर्ष, हिंदू नवीन वर्षाचं स्वागत करायचं आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.